नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या लाडक्या बहिणीचं वारं जरा सध्या जोरावरच आहे. त्यातच मित्रांनो, आज सरकारचे पाच महत्त्वाचे आणि मोठे निर्णय जाहीर झाले आहेत. ते कोणते आहेत त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वात पहिला निर्णय म्हणजे मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना. तर या योजना महिलांसाठी महत्त्वाची आहे. या योजनेची अंमलबजावणी तातडीने व्हावी त्यासाठी शासन निर्णय काढण्यात यावा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. तर अन्नपुर्णा योजना म्हणजे कोणती योजना, आता सर्वांना प्रश्न पडलेला आहे. तर अन्नपुर्णा योजना हीच योजना मित्रांनो, ज्या योजनेची तुम्ही आता सध्या गॅसची के वाय सी करायची के वाय सी करायची म्हणत आहेत ना, तीच म्हणजे अन्नपुर्णा योजना, ज्याच्यामध्ये तीन वर्षातून तीन गॅस तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहेत अशी घोषणा शासनाकडून करण्यात आलेली आहे. नंतर पुढचा निर्णय म्हणजे मुलींच्या मोफत शिक्षणाबद्दलचा. तर मुलींना मोफत उच्च शिक्षण योजनेला गती देण्यात येत असून मुलींचे उच्च शिक्षण थांबू नये यासाठी ही महत्त्वाची योजना आहे. त्यामुळे या योजनेला निधी कमी पडू दिला जाणार नाही. संबंधित विभागाने समन्वयाने या योजनेची अंमलबजावणी करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. म्हणजे मुलींच्या मोफत शिक्षणाची सुद्धा गती वाढवावी असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी केलेले आहेत. त्यानंतरचा पुढचा निर्णय म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दलचा. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेत राज्यात एकोणीस हजार तेरा अर्ज पात्र ठरलेले आहेत. ज्येष्ठांना लवकरच त्यांच्या खात्यात लाभाची रक्कम देण्यात यावी, तसेच त्यासाठीचे नवीन पोर्टल लवकरात लवकर कार्यान्वित करण्यात यावे असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. त्यामध्येच मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेची त्वरेने कार्यवाही व्हावी असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिले आहेत. म्हणजे वीज सवलत, शेतकऱ्यांना वीज सवलत देण्यात यावी यासाठीचे निर्देश देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. मित्रांनो, पुढचा निर्णय म्हणजे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. तर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेत देशातील त्र्याहत्तर आणि राज्यातील अडुसष्ट तीर्थस्थळांचा समावेश आहे. त्यामध्ये मध्य प्रदेशातील महू हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मस्थळ, महाडचे चवदार तळे, भगवान बिरसा मुंडा यांचे झारखंडमधील रांची येथील स्थळ, नागपूरची दीक्षाभूमी यांचाही यात समावेश करण्याचे निर्देश मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी दिलेले आहेत. या योजनेतून राज्यातील ज्येष्ठांना लवकरात लवकर तीर्थयात्रा करता यावी यासाठी नियोजन करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. म्हणजे हाही महत्त्वाचा आणि मोठा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज घेतलेला आहे. तर मित्रांनो, सर्वात शेवटी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दलचा महत्त्वाचा निर्णय. तर या योजनेत नोंदणी करताना कुठेही महिला भगिनींची अडवणूक होता कामा नये असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे. याकडे संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी कटाक्षाने लक्ष ठेवावे, नोंदणी करतानाच्या अडचणी दूर कराव्यात, तसेच आलेल्या अर्जांची पात्रता निश्चित करण्यासाठी तातडीने कार्यवाही करण्यात यावी. या योजनेची माहिती ग्रामपंचायत तसेच शहरातील वार्डावार्डापर्यंत पोहोचला आहे. महिला भगिनींचा प्रतिसादही मोठा आहे. त्यांची नोंदणी करण्यासाठी आवश्यकता भासल्यास केंद्रांची संख्या वाढवण्यात येईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निर्देश दिले आहेत.
शिवाय मेन म्हणजे लाभ बँकेत जमा होणार असल्याने महिलांचे आधार आणि बँक खात्यांची माहिती काळजीपूर्वक भरल भरली जावी असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मित्रांनो काय व्हायले, कोणी घरच्या घरी फॉर्म भरायले आणि कसा पण फॉर्म भरल्या चालला आहे, काही माहिती नाही, काही नाही, डायरेक्ट कसा पण फॉर्म भरून सबमिट करत आहेत. मित्रांनो काळजीपूर्वक फॉर्म भरा, जेणेकरून बाकीच्यांना जसे पैसे पडतील पंधराशे रुपये तसे तुम्हाला देखील पडले पाहिजे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.